बोला.
लाल है, लाल है.
एक हजार रुपये, अकरा बारा तेरा साडे तेरा पावणे चौदा चौदा रुपये, साडे चौदा पंधरा रुपये, साडे पंधरा पावणे सोळा सोळाशे रुपये, सव्वा सोळा साडे सोळा पावणे सतरा सतराशे रुपये,
पंधरा, पन्नास, सोळा, सीएम
माले
सतराशे सतराशे रुपये, सतराशे एक हजार सातशे रुपये, सतराशे सतराशे रुपये, सतराशे शेम कर रे.
सीएम ए कोण आहे? आपलं झालं. सीएम आठशे,
आठशे रुपये, आठशे साडेआठ नऊ रुपये, एक हजार रुपये, एक हजार अकरा बारा रुपये, साडेबारा तेरा रुपये, तेराशे तेराशे वाढ रे, तेराशे रुपये, सव्वा तेरा साडे तेरा पावणे चौदा
एक हजार बारा, तेरा,
माले
चौदा साडे चौदा पंधराशे रुपये, पंधराशे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे सोळाशे रुपये.
पंधरा, एम एस एम एस
नमस्कार. तेरा चौदा साडे चौदा पावणे पंधरा पंधराशे रुपये, साडे पंधरा
माले
M S
पावणे सोळा सोळाशे रुपये, सोळाशे पन्नास सतरा रुपये, सतराशे रुपये जीवरकर.
माले एक नंबर माले.
सोळा सतरा सव्वा सतरा साडे सतरा पावणे अठरा
अठरा,
कोणाची काढणार?
अठराशे रुपये, अठराशे पंचवीस रुपये, अठराशे पन्नास रुपये, अठरा पन्नास अठराशे पन्नास रुपये, अठराशे पंचावन्न
पंचवीस, पन्नास,
माले
रुपये, अठराशे साठ रुपये, अठराशे पंच्याहत्तर, एक हजार नऊशे रुपये, एकोणीसशे रुपये जीवरकर.
विनू भाऊचा माले.
आई शपथ.
एक्सपर्ट बन पाडी ते काय ना व्यापारी भाऊ
सहा रुपये, एक हजार रुपये,
सातशे,
पाचशे सहाशे.
पाचशे रुपये, सहाशे सातशे रुपये, सातशे जिडकार, एक हजार रुपये,
सातशे
माले
अकरा बारा रुपये, त्या दोन हजार पन्नास, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीसशे रुपये, बावीसशे पाच दहा पंचवीस पन्नास तेवीसशे रुपये, दोन हजार तीनशे रुपये,
दोन सव्वा, बावीस, पाच, पाच,
माले
तेवीसशे पाच रुपये, तेवीसशे पन्नास रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, चोवीसशे पाच रुपये जिवार करा जिवार.
पन्नास, म्हणून चोवीसशे. ने रामाय मुरली
तीनशे रुपये, साडेतीनशे, सातशे रुपये,
किती
माले
सातशे मांडरे, बारा रुपये, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, तेराशे पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, चौदा रुपये अर्गिकार, चौदा रुपये, साडे चौदा सोळा सतरा साडे सतरा पावणे अठरा अठरा साडे अठरा एकोणीस रुपये, एक हजार नऊशे एकोणीसशे रुपये, एकोणीसशे पाच रुपये, एकोणीसशे दहा रुपये, पंचवीस रुपये, एकोणीसशे पंचवीस रुपये, एकोणीसशे पन्नास रुपये दोघात.
सतरा पन्नास, पावणे दोघात
माले
एक हजार रुपये, एक हजार पन्नास रुपये, अकरा बारा तेरा साडे तेरा चौदा रुपये, चौदा साडे चौदा पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे मांडरे, पंधराशे पन्नास, सोळाशे रुपये, साडे सोळा सतरा मांडरे, बारा रुपये, बारा साडेबारा तेरा मांडरे, तीनशे रुपये, चारशे रुपये, चारशे चारशे पाचशे मांडरे, आठशे पन्नास, नऊशे पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास रुपये, अकराशे रुपये, अकराशे
पन्नास, अकरा, चौदा, पंधराशे, सीएम सीएम पर बाबा बहुत डाला है, बहुत डाला है, चार महीना आठ दिन पाच मिलो मांड जेटी
अकराशे रुपये, अकराशे मांडरे, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे मांडरे.
मांड जेटी. अरे क्वालिटी पहिले फोन करणे का ना, मग चार गाडी लागेल.
माले.
एक हजार
अकरा बारा साडेबारा पावणे तेरा तेरा रुपये, तेराशे मांडरे, तेरा चौदा साडे चौदा पावणे पंधरा पंधरा रुपये, साडे पंधरा पावणे सोळा सोळा रुपये, सोळाशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, सोळाशे पन्नास पंच्याहत्तर सतरा रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे एकवीस कर बारा रुपये, साडेबारा तेरा चौदा पंधरा रुपये, पंधराशे सोळाशे रुपये, सोळाशे अर्घे सोळा रुपये, सतरा रुपये, साडेसतरा अठरा एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार मामा करे,
पंधरा आर के आर के आर के
माले माले माले
तीनशे चारशे पाचशे सातशे रुपये, सातशे मांडरे, अठरा सोळा रुपये, सोळाशे सोळाशे रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सतरा रुपये, इकडे बी ढे सतराशे पाच रुपये, दहा रुपये, सतराशे पंधरा पंचवीस पन्नास अठरा पंचवीस पंच्याहत्तर एकोणीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकोणीस पन्नास पंचावन्न साठ पंच्याहत्तर दोन हजार रुपये, दोन हजार रुपये मामा करे,
मामा नाही पन्नास सतरा एस एस पाच पंधरा आर के पंधराशे आर के
पंधराशे मार्के कर,
मेरा एक हजार तेरा आर के
एक हजार रुपये, तेराशे चार एक एकूण बोल, बारा कर,
बारा आर के
माले.
एक हजार अकरा बारा तेरा साडे
बारा सोळा
चौदा पंधरा सोळा पंधरा साडे पंधरा पावणे सोळा सोळा रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे सोळाशे रुपये, सोळाशे सोळाशे रुपये, पाच रुपये, सोळाशे पाच, सोळाशे पाच रुपये, दहा रुपये, सोळाशे पंधरा, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सोळा पन्नास पंच्याहत्तर रुपये, सतराशे रुपये, सतराशे पाच रुपये, सतराशे पाच, दहा रुपये, सतराशे दहा, सतराशे दहा रुपये मुरलीधर, चौदा पंधरा साडे पंधरा पावणे सोळा सोळाशे रुपये, सव्वा सोळा साडे सोळा सतरा रुपये, साडे सतरा पावणे अठरा, अठराशे रुपये, अठराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार नऊशे एकोणीसशे पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार दोन हजार रुपये, दोन हजार दोन हजार रुपये, जी आर एस एस कर,
नको कोण बावड्या पाच साडे सतरा पन्नास भाग जाओ
अठरा रुपये, सव्वा अठरा, साडे अठरा, साडे अठरा एकोणीस रुपये, एक हजार नऊशे एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एक हजार नऊशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे.
పన్నెండు పదమూడు. ए गुन्हे आला तो.
ए मामा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा रुपये, सव्वा सतरा साडे सतरा पावणे अठरा, अठराशे रुपये, अठराशे अठराशे रुपये, अठराशे मामा कर रे.
माले.
ये सुन मामा
नहीं नहीं हमारा नहीं
नाही शिरू मामा नाही, यस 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 यस
यस यस मामा का
अच्छी जीटी.
बोल सातशे रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, तेराशे अर्धी कर,
सातशे करा तेरा तेरा आर के
ए अर्धा लिखो ये अर्धा कडे.
आले कोणा दोन हा नाही का सकम बाबा आहे.
साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळा रुपये, सोळाशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सतरा रुपये, सतराशे सतरा रुपये, सतराशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सतरा पन्नास, पंच्याहत्तर, इकडे भेटी अठराशे रुपये, अठराशे, अठराशे रुपये, अठराशे बारा तेरा चौदा रुपये, साडे चौदा पंधरा सोळा रुपये, साडे सोळा सतरा रुपये, सतराशे पंचवीस रुपये, सतराशे पन्नास, आठ रुपये, अठराशे, अठराशे, अठराशे रुपये, अठराशे, अठराशे पंचवीस रुपये, अठराशे पंचवीस, अठरा पन्नास, अठरा पन्नास मांडरे.
सोळा साडे पन्नास पाच. ए एस एस ना हे कर आपलं आर टी ये कोणी का चौदा एम एस
एक हजार रुपये, अकरा बारा तेरा चौदा रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पन्नास, सोळा रुपये, सोळाशे मांडरे, परत अकरा रुपये, बारा तेरा चौदा रुपये, साडे चौदा पंधरा, सोळाशे रुपये, सव्वा सोळा, सव्वा सोळा रुपये एम एस.
बारा सोळा एम एस एम एस.